केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियानांतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेच्या 542 कोटीच्या मलनिस्सारण प्रकल्पासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाचे हे फलित आहे. या संदर्भातील शासन निर्णय नगर विकास विभागाने निर्गमित केला आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पांतर्गत कार्यसर्वेक्षण, मलनिस्सारण प्रणाली, गृहसेवा कनेक्शन, रस्ता पुनर्संचयित करणे, रेल्वे क्रॉसिंग पुढे ढकलणे, राष्ट्रीय महामार्ग 9 आणि नाला क्रॉसिंग करून 7 pumping machinery, sewerage pumping station sewer स्वच्छता तपासणी आणि नूतनीकरण आदी कामे असणार आहेत. अमृत 2.0 अभियानांतर्गत मार्गदर्शक सूचनेनुसार सदर प्रकल्पासाठी प्रकल्प व्यवस्थापक सल्लागाराची नेमणूक करावी. केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियानाच्या केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सर्व मार्गदर्शक सूचना चंद्रपूर महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पास लागू राहतील.
देशामध्ये आदरणीय विश्वगौरव नरेंद्र मोदीजींनी स्वच्छता या विषयाला खूप जास्त महत्त्व दिलं. यासोबतच या राज्यामध्ये एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये आपण प्रत्येक शहर हे स्वच्छ व्हावं, प्रत्येक शहर यामध्ये असणाऱ्या व्यवस्था उत्तम दर्जाच्या राहाव्या, यासाठी आता आपल्या चंद्रपूरमध्ये पाण्याच्या संदर्भात असेल आणि मलनिस्सारणाच्या संदर्भात असेल 542 कोटीपेक्षा जास्त किमतीला माननीय एकनाथ शिंदेजींनी मान्यता दिली आहे. आज महाराष्ट्रातल्या काही शहराला मलनिस्सारणासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आपल्याही चंद्रपूरची निवड त्यामध्ये करण्यामध्ये आपल्याला यश आलं आहे.